संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी असो किंवा चहाबरोबर खाण्यासाठी स्नॅक्स किंवा मग प्रवासामध्ये चुटूरपुटूर खाण्यासाठी छान क्रिस्पी लेयर्स असलेल्या मस्त पौष्टिक गव्हाच्या पिठापासून बनवलेली मेथीची मठरी. नमस्कार, SB kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त मेथीची मठरी बनवतोय आणि ही मठरी तुम्ही बघू शकता इथे मी टिश्यू पेपरवरती लावून दाखवते. वरतून तर तेलकट होत नाही, पण आतून आपण तूप लावलेलं असतं, तुपाचा साठा लावलेला असतो, थोडीशी आतून तेलकट असू शकते. तर तुम्ही बघू शकता इथे अशी तुम्ही हवाबंद बरणीमध्ये भरून स्टोअर करून ठेवू शकता. खूपच मस्त रेसिपी आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी शेवटपर्यंत पहा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लगेचच सुरुवात करूया मेथीची मठरी बनवायला. तर मेथीची मठरी बनवण्यासाठी मी इथे अर्धी गड्डी मेथीची घेतलेली आहे. तर ही निवडून घेतली आहे आणि मेथीची आपल्याला फक्त पानं पानं घ्यायची आहेत, काड्या जास्त घ्यायच्या नाही आहेत. कोवळ्या काड्या थोड्याशा असतील तर चालेल, फक्त कोवळ्या काड्या. तर ही मेथी आपल्याला अशी बारीक चिरून घ्यायची आहे आणि तुम्हाला जर बारीक चिरता येत नसेल तर तुम्ही अशी चॉपरमध्ये चॉप करून घेऊ शकता. तर थोडी थोडी मेथी चॉपरमध्ये घालायची आणि ही मेथी छान चॉप करून घ्यायची आहे. तर दोन्ही पद्धतीने तुम्ही ही मेथी चॉप करून घेऊ शकता किंवा मग ही चांगली अशी बारीक चिरून घेऊ शकता. जर बारीक तुम्हाला चिरता येत नसेल तर चॉपरचा उपयोग करा. जर चॉपर नसेल तर तुम्हाला मग बारीकच चिरावी लागेल. तर दोन्ही पद्धतीने मी इथे दाखवलेली आहे. तर ही मेथी आपण थोडीशी परतून घेऊया. तर 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे. साजूक तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलाचा वापर करू शकता, पण साजूक तुपामुळे खूप मस्त स्वाद येतो, त्यामुळे मी साजूक तूप घातलेलं आहे. तर ही मेथी यामध्ये घातलेली आहे चॉपरमधली. आता ही आपण चॉपिंग बोर्डवरती चॉप करून घेतलेली म्हणजेच कट करून घेतलेली मेथीसुद्धा आपण यामध्ये घालूया. थोडंसं पाव चमचा मीठ घालायचं आहे आणि ही मेथी आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. तर लो फ्लेमवरती आपण ही मेथी 3 ते 4 मिनिटांसाठी छान परतून घेणार आहोत. मेथीला मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि मग एका टॉवेलमध्ये कोरडी करून ठेवली होती आणि मग चिरायला घेतली, म्हणजे जास्त पाणी सुटू नये मेथीला. तर इथे साखरेमध्ये पाणी घातलेलं आहे, 1 चमचाभर साखरेमध्ये पाणी घालून ठेवलेलं आहे. पीठ मळण्यासाठी साखर लागणार आहे. तर 1.5 कप आपल्याला इथे गव्हाचं पीठ घ्यायचे, अर्धा कप रवा घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे यामध्ये. तर तुम्ही साखरेऐवजी पिठी साखरसुद्धा डायरेक्ट घालू शकता. तर हे मी इथे काळी मिरीची पूड घातलेली आहे पाव चमचा, अर्धा चमचा ओवा घातलेला आहे आणि 1 चमचा पांढरे तीळ घातलेले आहे. पांढरे तीळ गावरान तीळ घ्या, खूप छान लागतात गावरान तीळ किंवा पांढऱ्या तिळांमुळे ह्या मटरी. तर 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे आणि पाव चमचा हळद पावडर घातलेली आहे. 2 चिमूट हिंग घालायचं आहे आपल्याला आणि आता यामध्ये साजूक तूप घालायचं आहे. तर वितळलेलं तूप असेल तर तुम्ही यामध्ये 4 चमचे तूप घालू शकता. इथे मी 2च चमचे तुपाचा वापर केलेला आहे, कारण हे तूप घट्ट झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि साजूक तूप जे आहे ते पिठाला चांगलं लावून घ्यायचं आहे. चांगलं हे पीठ तुपाला लागलं पाहिजे. तर तुम्ही बघू शकता असा मूठ पडत आहे. तर असं आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये परतून घेतलेली ही मेथी घालायची आहे. तर ही मेथीचं प्रमाण थोडंसं घेताना कमीच घ्यायचं, कारण बघा आपण ही मेथीची मठरी तळतो आणि तळल्याच्या नंतरनं यामध्ये पाण्याचा अजिबात अंश राहत नाही आणि मग थोडीशी कडवट लागू शकते जर जास्त प्रमाण झालं तर. म्हणूनच मेथीचं प्रमाण थोडंसं कमीच घ्यायचं. तर 1 कप एवढी मेथी मी इथे घेतलेली आहे. तर हे साखरेचं पाणीसुद्धा यामध्ये घातलेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ चांगलं मळून घेणार आहोत. जसं आपण पराठ्यांसाठी पीठ मळतो तसंच आपल्याला पीठ मळायचं आहे किंवा मग चपातीसाठी पीठ मळतो तसंच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळून झालेलं आहे. थोडंसं साजूक तूप लावूया किंवा तेलसुद्धा तुम्ही लावू शकता. आणि हे असं तूप लावून पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर 15 मिनिटासाठी हे पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे, कारण आपण यामध्ये रवा घातलेला आहे. रव्यामुळे खूप मस्त क्रंचीनेस येतो या मटरीजला. तर तुम्ही बघू शकता इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे 3 चमचे आणि 3 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. कॉर्नफ्लॉवर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मैद्याचा वापर इथे करू शकता. तर हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हा आपण साठा बनवलेला आहे. छान साठा आपला असा बनवून तयार झाला. तर आता आपण या पिठाकडे वळूया. तर पीठसुद्धा चांगलं भिजलेलं आहे, तुम्ही बघू शकताय खूप मस्त मऊसूत असं हे पीठ झालेलं आहे. या पिठाचे आपल्याला मोठे मोठे गोळे करून घ्यायचे आहेत. तर आता हे एक एक गोळा घेऊन आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर चपाती आपण जशी लाटतो तसंच आपल्याला लाटायचं, फक्त थोडंसं जाडसर लाटायचं आहे. थोडीशी जाडी ठेवायची चपातीपेक्षा थोडीशी जास्त. तर या पिठाची अशी पोळी लाटून घेतली की यावरती हा साठा लावायचा आहे आपल्याला. तर हा साठा थोडा थोडा आपल्याला सगळ्या बाजूनी लावायचा आहे पोळीवरती. सगळीकडनं व्यवस्थित पसरवून छोट्या म्हणजे पातळ लेअरमध्ये लावून घ्यायचं आहे. आणि असं थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचे आणि अशी फोल्ड करून घ्यायची. तर असा ह्या पोळीचा आपल्याला पॉकेट फोल्ड करायचा आहे. तर आता फोल्ड केल्याच्या नंतरनं सुद्धा आपल्याला ही साठा यावरती लावून घ्यायचा आहे आणि पुन्हा इथे फोल्ड केलेला आहे आणि आता पुन्हा यावरती साठा लावून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय आपण दोन्ही बाजूंनी फोल्ड केलेला आहे आणि आता आपण पुन्हा याच्यावरती साठा लावून थोडंसं पीठ भुरभुरलं आणि आता परत साठा लावायचा आहे. तर असं आपल्याला 2 वेळा करायचं आहे, म्हणजेच 2 वेळा पॉकेट फोल्ड करून घ्यायचा आहे. आता हा एक वेळाचा पॉकेट फोल्ड झालेला आहे. तर हा पॉकेट फोल्ड आपल्याला फक्त उभा लाटून घ्यायचा आहे. तर असा या पद्धतीने आपण उभा हा पॉकेट लाटून घेतलेला आहे. तर आता पुन्हा याला साठा लावून घ्यायचा आहे. तर साठ्याची पातळ लेअर लावायची आहे आपल्याला. जर जास्त जाड लेअर लावली तर खूप तेलकट या मटरी बनतात. तर तुम्ही बघू शकता इथे पुन्हा मी फोल्ड केलेला आहे आणि यावरती पुन्हा साठा लावलेला आहे. तर असं आपल्याला पुन्हा पुन्हा साठा लावून हे असं लाटून घ्यायचं आहे, याचा पॉकेट फोल्ड करून घ्यायचा आहे. तर आता फायनली आपलं हे पॉकेट फोल्ड करून झालेलं आहे 2 वेळा. तर आता आपण थोडं थोडं पीठ लावून हे लाटून घेऊया. तर लाटायचे कसं, तर फक्त उभं लाटायचं आहे आणि जास्त पातळ नाही लाटायचं, आपल्याला थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. थोड्याशा जाडसर अशा मटरीज असतील ना खायला तर खूप मस्त लागतात मटरी.
तर हे थोडंसं कडा मी काढून घेतलेले आहेत आणि आता अर्ध्या अर्ध्या इंचाच्या आपल्याला मटरी तयार करून घ्यायच्या आहेत, कट करून घ्यायच्या आहेत. तर अशा अर्ध्या इंचाच्या स्ट्रिप्स आपण कट करणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय या मटरी आपण कट करून घेतलेल्या आहेत. बाकीच्या मटरीसुद्धा मी अशाच या पद्धतीने तयार करून घेतल्या. पीठ लावताना थोडंसं कमी कमी लावायचं, म्हणजे कसं की तेलसुद्धा खराब होत नाही. तर या म्हणजे अर्ध्या मटरी मी इथे ओव्हनमध्ये ठेवलेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय ओव्हनवरती अशा म्हणजे रॅकवरती अशा लावून ठेवलेल्या आहेत. आणि आता बंद करायचे आणि दोन्ही रॉड आपल्याला चालू ठेवायचे आहेत आणि 180 डिग्री सेल्सिअसवरती 20 मिनिटासाठी आपल्याला ह्या मटरी ठेवून द्यायच्या आहेत. तर 20 मिनिटामध्ये काय होते ते बघूया आपण. आणि आता या मटरीला आपण तळून घेऊया बाकीच्या. तर तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे मीडियम फ्लेमवरती आणि गॅसची फ्लेम सध्या तरी मीडियम आहे. आणि आपण या सगळ्या मटरी टाकल्याच्या नंतरनं गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची, म्हणजेच लो फ्लेमवरती आपल्याला या मटरी तळून घ्यायच्या आहेत. तर मटरी एकदा तेलामध्ये सोडल्या की त्यावरती अशा तरंगू म्हणजे जोपर्यंत तरंगत नाहीत तोपर्यंत या मटरीला अजिबात हात लावायचा नाही आहे किंवा झाऱ्या लावायचा नाही आहे. आणि तरंगायला लागल्या की मग आपल्याला या मटरी अशा उलटपालट करून घ्यायच्या आहेत. तर या बाजूने मी पलटी करून घेतलेल्या आहे. तर आता बाकीच्या म्हणजे खालच्या बाजूने आपण या मटरी चांगल्या तळून घेऊया. तर लो फ्लेमवरती आपल्याला या मटरी तळायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता उलटपालट करत आपल्याला ह्या मटरी चांगल्या लो फ्लेमवरतीच तळून घ्यायच्या आहेत. तर संपूर्णपणे एक 10 ते 11 मिनटं आपल्याला या मटरी तळायला लागतात लो फ्लेमवरती. लो फ्लेमवरती तळल्यामुळे आतमध्येपर्यंत खूप मस्त क्रिस्पी या मटरी तळल्या जातात, खूप छान होतात. आणि तर तुम्ही बघू शकता या मटरी चांगल्या तळून घेतलेल्या आहेत. आणि म्हणजे शेवटला जेव्हा आपण मटरी काढतो तर तेव्हा 30 एक सेकंदासाठी मी गॅसची फ्लेम हाय केली होती, म्हणजे या मटरीमध्ये जास्तीत जास्त तेल राहत नाही, कमीत कमी तेल राहतं. तर या ओव्हनमधल्या मी मटरी काढलेल्या आहेत, थोड्याशा ड्राय होत आहेत. तर तुम्ही बघू शकता 20 मिनटं झालेले आहेत आणि तर इथे थोडंसं मटरीवरती तेल लावलेलं आहे. तर दोन्ही बाजूंनी आपण तेल लावून घेणार आहोत, म्हणजे या मटरी खूप जास्त ड्राय होणार नाही. तर तुम्ही बघू शकताय दोन्ही बाजूंनी आपल्याला असंच तेल लावून घ्यायचं आहे आणि पुन्हा या मटरी ते या ओव्हनमध्ये आपल्याला ठेवायच्या आहेत. तर पुन्हा आपण मटरी 180 डिग्री सेल्सिअसवरती 20 मिनिटासाठी ठेवून देणार आहोत. ओव्हनमध्ये थोडासा वेळ जास्त लागतो पण तेलकट होत नाही. तर इथे आपल्या मटरी बनवून तयार झाल्या आहेत. खूप मस्त या मेथीच्या मटरी बनवून तयार होतात आणि ही सजावट सगळी आमच्या यशने केलेली आहे. तर तुम्ही बघू शकताय आपल्या मेथीच्या मटरी आपल्या बनवून तयार झाल्या, खूप छान क्रिस्पी आणि असं मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत आणि जास्त तेलकटसुद्धा नाही झालेल्या. मी टिश्यू पेपरवरती तुम्हाला दाखवत आहे. तर खूप मस्त बनतात. तुम्ही या मटरी बनवून अशा हवाबंद बरणीमध्ये ठेवू शकता आणि प्रवासाला सुद्धा नेऊ शकता. खूप मस्त लागतात, खूप छान लागतात, क्रिस्पी बनतात आणि पौष्टिकसुद्धा आहेत, कारण गव्हाच्या पिठाचा वापर आपण इथे केलेला आहे. आणि मेथी तर आपल्याला माहितीच आहे की खूप मस्त औषधी आहे मेथी. मेथीमुळे आपल्याला कॅल्शियम मिळतं. तर या ओव्हनमधल्या मटरीसुद्धा तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि एक तोडून दाखवते आता.
झाल्यात की नाही मस्त क्रिस्पी अशा ह्या मेथीच्या मटरी, खूपच मस्त झालेल्या आहेत. तर या मटरीची रेसिपी नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ही रेसिपी तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये नक्की शेअर करायला विसरू नका. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.